नमस्कार. बाळजाबाईंना खूपच भीती वाटत असते, कारण जयकांत आता सगळ्या गावकऱ्यांच्या नजरेत पडलेला असतो. कारण दुष्यंतने तर सर्व सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं. कृष्णा मंदिरात जाण्याआधी देवी आईचे सर्व दागिने जयकांतने पळवलेले असतात, चोरी केलेले असतात. हे जेव्हा गावकऱ्यांना कळतं तेव्हा मात्र गावकरी मोठ्याने ओरडतात, बाळजाबाई अहो आम्हाला तर असं वाटत होतं की तुमच्या घरातला चोर नसणारच हो, कारण तुम्ही ह्या अशा आणि तुमच्या घरातली लोकच चोरी करतात. बाळजाबाई अहो काय झालंय काय? तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, हो हो शांत व्हा. खरं तर जयकांत तुझं चुकलंच, तुला चोरी करायची गरजच नव्हती. तेवढ्यात मैनावती मोठ्याने बोलते, बस झाला बाळजाबाई, बस झालं. तुम्ही माझ्या मुलाबद्दल बोलताय एवढं लक्षात ठेवा. तेव्हा लगेच जयकांत बोलतो, मम्मी तू जरा शांत बसशील का प्लीज, तू जरा शांतच बस. त्यावेळेला लगेच बाळजाबाई बोलतात, जयकांत अरे तू हे सर्व का केलंस, तुला काय पैशाची कमी होती का? तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, पैशाची कमी नाही ग, हप्पापलेला असतो पैशासाठी. आणि खरं सांगायचं तर या माणसाला धडा शिकवलाच पाहिजे. आज ह्याच्यामुळे माझ्या कृष्णाला जो त्रास झालाय ना तो मी कधीच विसरू शकत नाही आणि याची शिक्षा तर याला झालीच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्याने जयकांत बोलतो, एक एक मिनिट दुष्यंत, एक मिनिट, तू माझ्यावरती आरोप करतोयस ना, जरा विचार कर माझ्यावरती आरोप करण्याआधी. मी काही चुकीचं वागलोय असं मला नाही वाटत, कारण मी फक्त माझ्या गुरुची आज्ञा पालन केली आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मोठ्याने दुष्यंत बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? म्हणजे तू हे सर्व कोणाच्या तरी सांगण्यावरून केलंस? अरे लाज कशी वाटत नाही तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जयकांत बोलतो, त्यात कसली लाज वाटायची, प्रश्नच उद्भवत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी बाळजाबाई बोलतात, हे बघ जयकांत, तू काळजी नको करूस, मला माहिती आहे हे सर्व तू मुद्दामून नाही केलंस. तेव्हा लगेच जयकांत बोलतो, ते काही नाही बाळजाबाई, तुम्ही सर्वांना सांगा मी चोरी केलेली नाही. बाळजाबाई उगाचच माझ्यावरती आरोप घेतले जात आहेत. तेव्हा मैनावती बोलते, म्हणूनच मी तुला सांगत होते ना जरा माझं ऐक, पण नाही, तुला मात्र माझं ऐकायचंच नाही, तुला या सगळ्यांची कामं करायची आहेत ना. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, एक एक मिनिट, तुम्ही काय बोलत होता काकी साहेब? जे काही असेल ना ते स्पष्टपणे बोला, मला खरंच तुमच्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, तुम्ही असा कसा काय विचार करताय? तेव्हा लगेच मोठ्याने मैनावती बोलते, ए कृष्णे उगाच माझ्यासमोर शहाणी बनू नकोस आणि गप्प बस, हे सर्व आहे ना तुझ्यामुळेच झालंय, तुझ्यामुळेच ही गावकरी आम्हाला प्रश्न विचारतायत, माझ्या मुलाला प्रश्न विचारतायत. माझ्या मुलाला काही कमी आहे का की तो देवी आईचे दागिने चोरेल? तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, अहो पण मॅडम तुम्ही बघताय ना अहो व्हिडिओमध्ये तर तेच दागिने चोरताना दिसतायत, मग तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी बाळजाबाई बोलतात, हे बघा तुमचं अगदी बरोबर आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही नीट करेनच, तुम्ही फक्त स्वतः शांत राहा. तेव्हा मात्र मोठ्यानी दुष्यंतराव बोलतात, हे बघा काही शांत राहायची गरज नाही. खरं सांगायचं तर आई साहेब हे सर्व आणि सर्व जयकांतने केलंय म्हटल्यावरती त्याला शिक्षाही झालीच पाहिजे आणि त्यासाठी मी त्याला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र जयकांत खूपच चिडलेला असतो. जयकांत मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे आणि खरं सांगायचं तर मी चोरी केलीच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने त्या बायका बोलतात, तू जर का चोरी केली नाहीस तर चोरी केली तरी कुणी? आणि मला या गोष्टीचं उत्तर पाहिजे म्हणजे पाहिजेच. तेव्हा लगेच जयकांत बोलतो, हे बघा त्या व्हिडिओमध्ये मी दिसत असेल पण तुम्ही मला स्पष्टपणे बघितलं का? तेव्हा लगेच गावकरी बोलतात, ए हाना रे याला, हा लय स्वतःला शाना समजतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची जयकांतराव, कितीही काही झालं तरी आमच्या गावातल्या देवीची दागिने चोरायची तुमची हिंमतच कशी झाली? आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही, काही झालं तरी तुम्हाला याची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. तेव्हा मात्र बाळजाबाईंना खूपच टेन्शन येतं, त्यांना काय करावं ते सुचत नसतं, त्या खूपच घाबरलेल्या असतात. शेवटी जयकांत मोठ्याने बोलतो, मी एकटा या सर्व गोष्टींमध्ये सामील नव्हतो तर बाळजाबाई सुद्धा होत्या. आणि हे सत्य ऐकल्यानंतर मात्र दुष्यंतला खूप मोठा धक्का बसतो. दुष्यंत खूपच घाबरतो आणि मोठ्याने बोलतो, आई साहेब तुम्ही? त्यावेळेला लगेच बाळजाबाई बोलतात, काय चाललंय हे? आणि दुष्यंतराव तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवताय. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, म्हणजे बाळजाबाई जयकांतराव तुमचंच नाव घेतायत आणि तुम्ही आता असं बोलताय? अहो आईसाहेब तुम्ही हे सर्व मुद्दामून करायला सांगितलं. त्याच वेळेला दुष्यंतरावचे वडील तिथे आलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, हो हो आमच्याच यांनीच हे सर्व करायला सांगितलं. खरं सांगायचं तर हे आहेतच तशा. काय आहे ना सुलोचनाबाई, तुम्ही जे काही वागता ना ते चुकीचं वागता, पण तुम्हाला एक गोष्ट कळत नाही की तुमचं कधी ना कधीतरी खूपच मोठं असं खापर फुटणार आहे. आणि बघितलंच, शेवटी जे व्हायचं ते झालंच. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस स्वतःहून तोंडावर आपटाल.
तेव्हा लगेच दुष्यंतराव बोलतात, आई साहेब, तुम्ही हे सर्व मुद्दामून सांगितलं करायला? आई साहेब, तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? मला खरंच तुमची लाज वाटते आई साहेब, खरंच लाज वाटते. तेव्हा लगेच मोठ्यानी बाळजाबाई बोलतात, दुष्यंतराव हो, असं काय करताय? असं काहीच नाही, तुम्ही असा विचार सुद्धा मनात आणू नका. दुष्यंतराव अहो समजून तरी घ्या. तेव्हा लगेच दुष्यंतराव बोलतात, नाही, मला काही एक समजून घ्यायचं नाही. आई साहेब, तुम्ही तुम्ही चोरी करायला सांगितलीत, खरंच लाजेपेक्षा लाज आणली तुम्ही. कृष्णाची तुमचं एवढंच वाईट होतं तर तिच्याशी तुम्ही घरातल्या घरात काय करायचं होतं ते करायचं होतं ना, त्यासाठी एवढा मोठा आरोप करण्याची गरजच काय होती? अहो मला माहिती आहे ना कृष्णा प्रामाणिक आहे, कायम ती प्रामाणिकच असते. अहो ती कधीच कोणाला दुखवू शकत नाही आणि चोरी करणं तर दूरची गोष्ट राहिली, आणि ती ही देव देवी आईच्या गळ्यातील दागिने. तुम्ही चुकलात आई साहेब, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, आई साहेब, खरं सांगायचं तर मला असं वाटत होतं की तुम्ही मला सून म्हणून स्वीकारलं, पण नाही, तुम्ही मला हे सर्व त्रास देण्यासाठी करत होतात. एवढा राग आहे तुमच्या मनात माझ्याबद्दल, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्याने बाळजाबाई बोलतात, ए बाई तू गप्प बस ग, तुला काय वाटलं तू कशी वागशील आणि मी सहन करेन? मी कधीच या गोष्टी सहन करणार नाही आणि कधीच सहन करूच शकत नाही. आता तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र दुष्यंतला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच बाळजाबाई मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्तच झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, आता बोला गावकऱ्यांनो, ज्या बाईला तुम्ही सरपंच केलंय, गावची सरपंच, त्याच बाईला आज तुम्ही सगळ्यांच्या देखत तोंडावर सुद्धा पडताना बघितलंय. अहो त्याच बाईने देवी आईच्या गळ्यातील दागिने चोरायला भाग पाडला आहे. आता काय शिक्षा कराल तुम्ही? तुम्हाला काय वाटतं, बाळजाबाईला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.